नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराजांच्या कुठल्याही लहान मोठ्या मूर्तीसाठी घरच्या घरी वस्त्र कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी तुमच्या आवडीचं जे कुठलं कापड तुम्हाला आवडतं ते महाराजांच्या मूर्तीसाठी घ्यायचं. शक्यतो नेटचे जे कापड असतात ना ते महाराजांच्या मूर्तीला खूप खुलून दिसतात, तर शक्यतो नेटचे कापड घ्यायचे. आणि लेस जी असेल ना, जर तुम्ही जड प्रकाराचं कापड घेतलं आहे, जसं सिंथेटिक कापड घेतलं असेल तर हलकी लेस लावायची आणि नेटचं हलकं कापड घेतलं असेल तर जड जरीची लेस लावायची. त्याच्यामुळे वस्त्र जे आहे ते अगदी व्यवस्थितरित्या उठून दिसतं. त्याच्यानंतर माझी जी मूर्तीची साईज आहे त्याला मला अर्धा मीटर शक्यतो कापड लागतं, तर तुम्हीसुद्धा तुमच्या मूर्तीच्या हिशोबाने कापड किती लागतं ते कमी जास्त करावं. तर आता इथे जो आयताकृती तुकडा तुम्हाला सुरुवातीला दिसला तर तो कसा कट करायचा, तर कापडाचा एक भाग घेऊन महाराजांच्या भोवती तो शालीसारखा गुंडाळायचा आणि त्याच्यानंतर जितकं कापड तुमच्या मूर्तीसाठी लागणं असेल तितकं आयताकृती कापड कट करून घ्यायचं, अर्थातच शालीसारखं कापड कट करून घ्यायचं. त्याच्यानंतर त्या आयताकृती कापडाच्या एका बाजूने बघा, आता मी तुम्हाला मोजून दाखवत आहे, अशी आयताकृती कापडाने एका बाजूने डायमंडची लेस मी लावून घेत आहे. तर तुम्हाला जी कुठली लेस आवडेल ती तुम्ही लावून घ्यायची तुमच्या स्वइच्छेप्रमाणे. आता मी माझ्याकडे तर मशीन नाही आहे तर त्याच्यामुळे मी हातानेच लावत आहे, तर तुम्हीसुद्धा मशीन नसेल तरी काळजी करू नका. हे संपूर्ण वस्त्र अगदी टोपसुद्धा मी घरच्या घरी बिना मशीन किंवा बिना फक्त सुई दोऱ्याने शिवलेला आहे. तर आयताकृती कापड कट केल्यानंतर असं एका बाजूने लेस लावून घ्यायची. आधीसुद्धा मी एका वस्त्राचा व्हिडिओ दाखवला होता, पण तो थोडा घाईत दाखवल्यामुळे मला बऱ्याच जणांनी सांगितलं की ताई सविस्तर व्हिडिओ दाखवा, म्हणून मी आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर कृती दाखवत आहे. तर बघा, अशा पद्धतीने हळूहळू लेस लावून घ्यायची. जर डायमंडची लेस असेल ना तर ती किंवा जरीची असेल तर मशीनवर लावता येत नाही, त्याच्यामुळे शक्यतो ती हातानेच लावावी लागते. तर काही वेळ लागत नाही, तुम्हीसुद्धा असं हाताने लावू शकता. आणि एक महत्त्वाची टीप म्हणजे लेस जी आपण मोठी घेतो, शक्यतो 1 मीटर लेस माझ्या मूर्तीला लागत आहे, तर मी आधीच कट नाही करून घेतली, तर जशी जशी लागेल ना आधी शिवून घ्यायची आणि मग त्याच्यानंतर कट करायची. तर जेणेकरून काय होतं, लेस शेवटच्या टोकाला कमी पडत नाही किंवा जास्त जर झाली तर वाया जात नाही. तर शक्यतो लेस आधी कट नाही करायची, आधी शिवून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर लेस कट करायची. तर बघा, अशी मी शेवटपर्यंत लावून घेतली आहे आयताकृती बाजूला आणि अशा पद्धतीने शॉलीचं कापड दिसत आहे. तर बघा, मी तुम्हाला आता दाखवते मध्ये दुमडून महाराजांना जेव्हा असं आपण मध्ये मानेवरती पांघरवतो तर दोन्ही बाजूंनी शाल अशी आपली दिसेल. तर आता ही मी मधल्या बाजूला लावून घेतली म्हणजे पुढच्या बाजूला. आता त्याच्यानंतर आयताकृती भागाच्या ज्या बाजूच्या कडा असतात त्यांनासुद्धा मी लेस लावून घेत आहे.
आता कॉर्नरला लेस लावताना आपल्याला थोडं व्यवस्थित काळजीपूर्वक लावायचे आहे, कारण की घरच्या घरी जर आपण लेस लावली तर ती ओबडधोबड दिसू नये. अगदी जसं मार्केटमध्ये अगदी फिनिशिंगमध्ये वस्त्र दिसतं तसं आपल्याला बनवायचं आहे. तर आता बघा इथे कॉर्नरला काय होतं की जर आपण लेस लावली तर ती एकमेकांवर येते आणि दिसायला थोडीशी ओबडखोबड दिसते. तर आधी आहे ना लेसचं माप घेऊन घ्यायचं आणि त्याच्यानंतर शेवटचा जो कोपरा आहे ना तो दुमडून घ्यायचा अशा पद्धतीने आणि त्याच्यानंतर तिथे एक टाका टाकायचा हाताने आणि तो जो काही चौकोन आहे तो आधी सिक्युअर करून घ्यायचा, जेणेकरून दोन्हीही ज्या लेस आहेत ना त्या एकमेकांवरती लावून व्यवस्थितरित्या घट्ट बसतील आणि उचकणार नाही, त्याच्यामुळे फिनिशिंग व्यवस्थित दिसेल. शेवटच्या कोपरेला टाचा दिल्यानंतर पुढेसुद्धा व्यवस्थितरित्या सरळ सरळ शिवून घ्यायचं आणि जशी आपण एक कडा शिवली तसंच दुसऱ्या बाजूलासुद्धा लेस त्याच पद्धतीने सेम लावून घ्यायची. तर आता तिन्ही बाजू आपल्या लेस लावल्यानंतर बघा अशा पद्धतीने दिसतात. तर आता मध्ये जेव्हा आपण दुमडतो व्यवस्थित जशा आपण साडीच्या मिऱ्या करतो ना त्याच पद्धतीने लेफ्ट राईट लेफ्ट राईट करून जेव्हा आपण कापड दुमडतो तर मध्यभागी दुमडल्यानंतर बघा ते असं शालीसारखा त्याला आकार येतो. तर आता मी तुम्हाला हातात धरून दाखवते. तर ही बघा ही अशी पुढची बाजू व्यवस्थितरित्या दिसते. तर मागील बाजून लेस लावायची गरज नाही. आता मी तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवर प्रात्यक्षिकरित्या करून दाखवते, जेणेकरून तुम्हाला पण आयडिया येईल. बघा असं मध्ये अगदी मधोमध कापडाच्या मधोमध जेव्हा आपण धरतो तर महाराजांना आपण शाल पांघरवल्यानंतर ती अशा पद्धतीने येते. तर कापड जेव्हा तुम्ही कट कराल तर कट करताना बघा असं मूर्तीच्या अंगावरती पांघरून बघायचं, जेणेकरून पायाच्या खालीपर्यंत लेस येईल. तर आता मधोमध व्यवस्थितरित्या माप घेतल्यानंतर जे आपलं टोक आहे ना मधलं तिथेसुद्धा एक टाका टाकून घ्यायचा, जेणेकरून महाराजांना पांघरवल्यानंतर मानेवरून सारखी सारखी शाल घसरणार नाही आणि ती पडणार नाही. तर असा टाका टाकून घेतला ना तर मानेच्या मागे ती एकदम व्यवस्थितरित्या अडकते आणि शाल महाराजांना पांघरल्यानंतर बघा अशा पद्धतीने दिसेल.
आता शॉल तर झाली, आता महाराजांचा मुकुट बनवूया. तर मुकुट बनवण्यासाठी असं पांढऱ्या रंगाची पट्टी घ्यायची आहे. तर ही पट्टी शक्यतो जाड पुठ्ठ्याची कागदाची घेतली तरीही चालेल, किंवा मग जी आपली फोटो फ्रेम असते ना त्याचा जो पेपर असतो बघा, तसं जाड टाईपची मी पट्टी घेतलेली आहे. तर शक्यतो पांढऱ्या रंगाची असावी, जेणेकरून आपल्या कापडाचा जो ओरिजिनल कलर आहे ना तो तसाच तसा दिसतो आणि कलरमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल येणार नाही, जेणेकरून शॉल आणि मुकुट दोन्ही सारख्या रंगाचे दिसते. तर अशी पांढरी पट्टी जी आहे ना ती अशी बघा, त्याला जे आपण कापड घेतलेलं आहे ड्रेससाठीच ते सुद्धा व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने त्या पट्टीला कव्हर करून घ्यायचं आहे, त्याला टाचे करून घ्यायचे आहेत. तर बघा ती पट्टीमध्ये आणि कापड आजूबाजूने त्याचा रोल करायचा आणि त्याच्यावरती ही जी शेवटची कडा असते ना ही आपल्याला शिवून घ्यायची आहे. कापडाची जी घडी आहे ती बाहेरच्या बाजूने आणि मध्ये कागद घ्यायचा आणि शिवून घ्यायचा. तर हा जेव्हा पार्ट आपण शिवतो ना, तर जर तुम्ही फोटो फ्रेमचा कागद घेतला असेल तर शिवायला थोडासा जड जातो, पण जर साधा कागद घेतला असेल तर आरामात शिवला जातो. पण शक्यतो कडक कापड घ्यावा, जेणेकरून टोप लवकर तुमचा खराब होणार नाही. तर अशा पद्धतीने बघा त्याची एक पुंगळी करून घ्यायची आणि शक्यतो याला कापडाचा डबल लेअर द्यायचा, जेणेकरून जे आपले हे मोठे मोठे आपण टाके टाकलेले असतात ते झाकले जातील आणि जो कागद आहे तो आपण मध्ये कागद लावला आहे ते दिसणार नाही आणि फक्त बाहेरील बाजूने कापडच दिसेल. तर जर तुमचासुद्धा असा नेटचा कापड असेल तर डबल लेअर कापडाला देऊन घ्यायचा. त्याच्यानंतर जी लेस आपण ड्रेससाठी वापरली आहे तीच सेम लेस त्या पट्टीवर शिवून घ्यायची. जशी आपण बॉर्डरला लावली तशीच या बॉर्डरला सुद्धा ती लेस लावून घ्यायची. त्या लेसला टाके टाकल्यानंतर आपली जी ही पट्टी आहे ना ती अशा प्रकारची दिसते. त्याच्यात आता आपल्याला मुकुट कसा करायचा आहे बघा. शेवटचे दोन्ही टोकं धरायचे आणि मूर्तीच्या डोक्याला घेर बसेल असं बघा शेवटचं टोक दाबून घ्यायचं. तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित कृती दिसत असेल तर तो मधला जो गोलाकार आहे ना तो माझ्या मूर्तीच्या डोक्याच्या हिशोबाने आहे, तुम्ही तुमच्या मूर्तीचा घ्यायचा. एका हातात त्या पट्टीचं शेवटचं टोक धरायचं आणि दुसरं टोक गोल फिरवून त्याच्या मागे दाबून घ्यायचं. मी पुन्हा एकदा करून दाखवत आहे, व्हिडिओमध्ये व्यवस्थित बघा. तर असा बघा त्याला कंथा टोपीचा आकार येतो आणि जसं आपल्या अक्कलकोटच्या मंदिरात महाराजांची टोपी असते तशीच टोपी ही व्यवस्थित दिसते. तर शेवटचं टोप दाबल्यानंतर तिथेसुद्धा तुम्ही स्टॅपलरची पिन करून घ्यायची, आधी स्टॅपलर मारून घ्यायचं किंवा जर सुई दोऱ्याने तुम्हाला टाका टाकता येत असेल हाताने तर तशा पद्धतीने टाकून घ्यायचा आणि अशा पद्धतीने गोलाकार टोपीला आकार देऊन घ्यायचा आणि मग आपली टोपीसुद्धा तयार आहे.
तर तुम्हीसुद्धा बघा असं साध्या पद्धतीने छान घरच्या घरी महाराजांना शॉल शिवू शकता आणि टोप आपला बघा असा शिवल्यानंतर अशा पद्धतीने दिसत आहे. तर शिवल्यानंतर ना याची फिनिशिंग इतकी छान दिसते की तुम्हाला कळणारच नाही की तुम्ही मार्केटमधून आणला आहे किंवा घरच्या घरी बनवला आहे. आणि मूर्तीला घातल्यानंतर मूर्तीसुद्धा एकदम आकर्षक वाटते. आणि अशी बघा मी छान महाराजांच्या मूर्तीला तुम्हाला घालून दाखवत आहे. मूर्ती खूप सुंदर दिसते, मूर्तीचं रूप अजून खुलून दिसतं. तर तुम्हीसुद्धा घरच्या घरी अशी साध्या पद्धतीने वस्त्र नक्की शिवू शकता. तर मूर्तीची साईज कितीही छोटी असू दे, मोठी असू दे, तुम्ही कुठल्याही साईजला घरच्या घरी अगदी व्यवस्थितरित्या वस्त्र शिवू शकता. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला महाराजांचे वस्त्र आवडले असेल तर महाराजांसाठी एक लाईक आवर्जून करा. पुन्हा आपण भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार.